नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये नाचणीची कुरडई कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आपण नेहमीच नाचणीचे पापड बनवतो, पण यावेळेस तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे एकदा तरी अशी नाचणीची कुरडई जरूर करून पहा. ही कुरडई पहा, तळल्यानंतर मस्त अशी फुललेली आहे, अजिबात कडक स्वरूपाची न बनता मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. अशी परफेक्ट कुरडई तयार करण्यासाठी कुरडईसाठी लागणारं नाचणी सत्व म्हणजे नाचणीचं पीठ कसं तयार करायचं, पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, पीठ कसं हटवून घ्यायचं, हे व्हिडिओमध्ये मी अगदी बारीक सारीक स्वरूपामध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. जर तुम्ही अशा प्रकारे कुरडई बनवली ना तर अगदी 1-2 वर्ष हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात आणि मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. नाचणीची कुरडई तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण हे नाचणीचं पीठ कसं तयार केलं आहे ना ते पाहूयात. मी या ठिकाणी 1 किलो नाचणी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून निवडून घेतलेली आहे. आता ही नाचणी आपल्याला भिजत ठेवायची आहे, त्यामुळे सर्वात आधी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि रात्रभर किंवा 10 ते 12 तास ही नाचणी भिजणं आवश्यक आहे, तेव्हाच या नाचणीला छान असे मोड येतात. हे पहा, या ठिकाणी मी रात्रभर नाचणी अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, अगदी छान अशी भिजली गेली आहे. आता ह्या नाचणीमधलं सर्व जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पूर्णपणे आपल्याला निथळून काढायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ही जी नाचणी आहे ती आपल्याला मोड आणण्यासाठी बांधून ठेवायची आहे. त्यासाठी मी एक सुती कापड घेतलेलं आहे. या सुती कापडावरती ही भिजवलेली सर्व नाचणी काढून घ्यायची आहे आणि छान अशी घट्ट याची पोटली बांधून घ्यायची आहे. छान अशा उबदार ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे, जेणेकरून मस्त असे मोड येतील. हे पहा, साधारणतः 15 ते 16 तास ही नाचणी आपल्याला अशीच कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. एखाद्या उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे कसं छान असे मोड येतील. चला तर आता झाकण ठेवूयात आणि मोड आणण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी साधारणतः एक 15 ते 16 तास झालेले आहेत. नाचणी मी अशीच बांधून ठेवलेली होती. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नाचणीला भरपूर सारे बारीक बारीक मोड आलेले आहेत. मस्त असे या ठिकाणी मोड आलेले आहेत. जे तुम्हाला पांढरं पांढरं वरती दिसत आहे ना ते नाचणीला आलेले छान असे मोडच आहेत. आता ही मोड आलेली जी नाचणी आहे ती आपल्याला घरातच पंख्याखाली चांगली अशी सुकवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, उन्हामध्ये अजिबात ही नाचणी सुकवायची नाही, घरातच पंख्याखाली सुकवून घ्या, नाहीतर एकतर बाहेर सावलीमध्ये सुकवा, पण उन्हामध्ये अजिबात सुकवायची नाही. नाचणी साधारणतः 3-4 तास घरातच पंख्याखाली सुकवून घेतली. आता या मोड आलेल्या नाचणीचं गिरणीतून जाऊन एकदम बारीक पीठ तयार करून आणायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे नाचणीचं पीठ मी गिरणीतून तयार करून आणलेलं आहे. आता हे पीठ तयार करून आणल्यानंतर सुद्धा आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं असतं, कारण ह्या नाचणीमध्ये ना भरपूर सारा कोंडा असतो. जर तुम्ही असेच नाचणीच्या कुरड्या करायला गेलात ना तर खूपच काळपट रंगाच्या येतील, म्हणून आपण हे वस्त्रगाळ करून घेणार आहोत पीठ. वस्त्रगाळ करून घ्यायचं म्हणजे काय करायचं, एका पातेल्याला मी एकदम पातळ अशी ओढणी घट्टसर बांधून घेतलेली आहे. गिरणीतून दळून आणलेलं नाचणीचं पीठ थोडं थोडंसं घालायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं या पिठामध्ये जो कोंडा असतो ना तो वेगळा होतो आणि आपल्या ज्या कुरड्या आहेत त्या अगदी छान तयार होतात. हे पहा, चॉकलेटी चॉकलेटी जे तुम्हाला दिसत आहे ना तो पिठामधला आलेला म्हणजे उरलेला कोंडाच आहे, तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. तुम्ही हा कोंडा फेकून न देता ह्याचे डोसे किंवा ह्याची इडलीसुद्धा बनवून घेऊ शकता. चला तर ह्याच पद्धतीने सर्व दळून आणलेले पीठ आपण ह्याच पद्धतीने वस्त्रगाळ करून घेऊयात. अशा प्रकारे मी सर्व पीठ वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, पण एवढ्या पिठाच्या कुरडया तयार न करता थोड्याच पिठाच्या मी सध्या कुरडया तुम्हाला करून दाखवणार आहे. जो आपला कुकरचा डब्बा असतो ना तेवढा भरून मी आज तुम्हाला ह्या पिठाच्या कुरडया करून दाखवणार आहे. हे पहा, एवढं मी पीठ घेतलेलं आहे. आता एक डब्बा कुकरचा मी या ठिकाणी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मोठे 4 ते 5 चमचे गावरान पांढरे तीळ, छोटा अर्धा चमचा पापडखार, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा जिऱ्याची भाजलेली पावडर आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. आता या सर्व मसाल्यांचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण लगेचच कुरडई तयार करण्यासाठी लागणारं पीठ शिजवून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती एक मोठं आणि जाडबुडाचं भांडं ठेवलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये ज्या भांड्याने आपण नाचणीचं पीठ मोजून घेतलं होतं ना, अगदी सेम त्याच भांड्याने तेवढंच पाणी घालायचं आहे. म्हणजे एक भांडं नाचणीच्या पिठासाठी एकच भांडं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं ना तर एकच वाटी तुम्हाला या ठिकाणी पाणी घालायचं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता पाणी हलकंसं गरम झालं की लगेचच आपण जे घेतलेले मसाले होते ना ते सर्व मसाले या पाण्यामध्ये घालायचे आहे आणि पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटातच मोठ्या गॅसवरती पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपण जे कुकरचं एक भांडं नाचणीचं पीठ घेतलं होतं ना ते सर्व पीठ एकदमच या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकसारखं हाताने पसरवून घ्यायचं आहे. लगेचच झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि मोठ्या गॅसवरती जोपर्यंत हे उकळतं पाणी पिठावरती येत नाही ना तोपर्यंत अजिबात झाकण ओपन करायचं नाही, असं झाकणच ठेवून ठेवायचं आहे. हे पहा, अगदी 2 मिनिटातच मोठ्या गॅसवरती मी हे जे नाचणीचं पीठ आहे ना ते झाकून ठेवलेलं होतं. हे पहा, सर्व उकळतं पाणी आपल्याला नाचणीच्या पिठावरती आलेलं आहे. असं केल्यामुळे काय होतं, या पिठामध्ये ना अजिबात गुठळ्या तयार होत नाही, त्यामुळे असं करणं गरजेचं आहे. आता लगेचच झाकण ओपन करायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लाटण्याने हे पीठ एकसारखं हाटून घ्यायचं आहे. मस्त याची खिशी घ्यायची आहे. हे पहा, जेवढं शक्य होईल ना तेवढं ही प्रोसेस जी आहे ना तेवढी फास्ट करायची आहे. हे पहा, या ठिकाणी एक भांडं नाचणीच्या पिठासाठी मी एक भांडं पाणी घातलेलं होतं, ते सर्व पाणी या नाचणीच्या पिठाने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मला या ठिकाणी पाणी थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे मी जी आपली रेग्युलर आमटीची वाटी असते ना, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये आमटीची वाटी असते, त्या वाटीने मी अर्धी वाटी पाणी आता ह्यामध्ये आणखी गरम करून घालणार आहे. पण गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, कारण मला या ठिकाणी थोडंसं पाणी कमी वाटत आहे. जर तुम्हाला वाटीचा अंदाज येत नसेल ना तर आपला जो रेग्युलर पाणी पिण्याचा ग्लास असतो ना त्या ग्लासाने पाव ग्लास पाणी घाला, तेवढं पाणी पुरेसं होईल. हे पहा, असं मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे अर्धी वाटी. आता हे घातलेलं पाणीसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चांगलं हे पीठ एकसारखं हाटून घेऊयात. हे पहा, छान असं हे पीठ मी एकसारखं हाटून घेतलेलं आहे. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या अगदी छान अशा मोडून घ्यायच्या आहे. आता आपल्याला हे पीठ जे आहे ना ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, लाटण्याला लागलेलं जे एक्स्ट्राचं पीठ होतं ना ते सर्व मी काढून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी कमी गॅसवरती साधारणतः 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे नाचणीचं पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येकी 5-5 मिनिटाला किंवा 3-3 4-4 मिनिटाला झाकण ओपन करायचं आहे आणि चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं पीठ तळाला लागणार नाही, करपणार नाही. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण पीठ मी चांगलं तळापासून हलवून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे पीठ चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 15 मिनिटं झालेली आहे. मी अगदी कमी गॅसवरती हे पीठ जे आहे नाचणीचं म्हणजे कुरडईसाठी लागणारं जे पीठ जे आहे ते चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. सुरुवातीचे 3-4 मिनटं मध्यम आचेवरती शिजवलं, त्यानंतरची सर्व मिनटं म्हणजे साधारणतः 12 ते 13 मिनटं अगदी कमी गॅसवरतीच मी हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. अगदी छान असं शिजलं गेलं आहे. शिजल्यानंतर मस्त अशी पिठाची गोळी तयार होते. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं पीठ घ्यायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पिठाची छान अशी गोळी तयार झाली की समजावं आपलं कुरडईसाठी लागणारं पीठ अगदी परफेक्ट असं शिजवून तयार आहे. आता या ठिकाणी आपलं कुरडईचं पीठ शिजवून तयार आहे. लगेचच आपण ह्याच्या कुरड्या तयार करायला सुरुवात करणार आहोत. साच्यामध्ये पीठ चांगलं असं दाबून घ्यायचं आहे आणि लगेचच हे जे पीठ आहे कुरडईचं ते गरम गरम असतानाच आपल्याला कुरड्या तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे कसं मस्त अशा कुरड्या तयार होतात. एका प्लास्टिकच्या कागदावरती मी कुरड्या मस्त असे तयार करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान अशी कुरडई या ठिकाणी तयार होत आहे.
ह्या कुरड्या बनवायला ना जास्त वेळ लागत नाही, अगदी फटाफट तयार होतात. कधी कधी काय होतं, नाचणीचे पापड बनवायचं म्हटल्यावरती ना जर तुमच्याकडे मशीन नसेल पापड बनवायचं तर लाटायला भरपूर वेळ लागतो आणि जर एकटीने बनवायचं म्हटल्यावरती हे शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही या झटपट कुरड्या तयार करून घेऊ शकता. अगदी एकटी व्यक्तीसुद्धा खूप छान अशा भरपूर साऱ्या कुरड्या तयार करून घेऊ शकता. नेहमी नेहमी पापड खाऊन जर कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीची एकदा नाचणीची कुरडई जरूर करून पहा. हे पहा, अशा प्रकारे मी काही कुरड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता तयार केलेल्या कुरड्या 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. हे पहा, कुरडई मस्त मी आधीचा पहिला दिवस घरातच पंख्याखाली सुकवली, त्यानंतर पुढचे 2-3 दिवस कडकडीत चांगलं ऊन दाखवलं, अगदी मस्त अशा सुकल्या गेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. भरपूर सारे तेल घातल्यामुळे दिसायला देखील खूप छान दिसतात आणि खायला तर खूपच पौष्टिक आहेत. नाचणी अतिशय बहुगुणी आहे, त्यामुळे नाचणीची कुरडई एकदा तुम्ही अशा प्रकारे जरूर करून पहा. आता आपण काही कुरडया तळून पाहूयात. कुरडई पहा, तळल्यानंतर मस्त अशी फुगली आहे. ही कुरडई अजिबात कडक स्वरूपाची न बनता मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेली नाही. या कुरड्या बनवायला फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नाचणी सत्व तयार करून म्हणजे नाचणीचं पीठ तयार करून ही कुरडई तयार करून पहा, अतिशय पौष्टिक तयार होईल आणि फटाफट देखील तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे मी काही कुरडया तळून घेतलेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेले आहेत. ही कुरडई खायला खूपच चवदार लागते, कारण ह्यामध्ये आपण भरपूर सारे तीळ, ओवा आणि जिरे पावडर घातलेले असल्यामुळे खूप अशा चविष्ट तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आता कुरडई तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशी नाचणीची कुरडई एकदा जरूर करून पहा. घरातल्या सर्व व्यक्तींना फारच आवडेल. असेच भेटूया एक नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.